मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मीरा तिच्या बाबांची काळजी घेत असते. दुसरीकडे निरूपा म्हणते, याला शेण खायला आवडतं ना, मग तिकडेच जाऊ देत. सूर्याला ती बोलल्यामुळे सूर्याला खूप राग येतो. सूर्य आता दुसरीकडे पाहतो तर त्याची बाईक तेथून चोरीला गेलेली असते. आता सदाशिवराव विचारतात, काय झालं बाळा? तेव्हा तो म्हणतो, बाईक तर इथेच होती, मग आत्ता नक्की कुठे गेली असेल? असं म्हणून तो आता इकडे तिकडे बाईक शोधू लागतो. पूर्णपणे घाबरलेला असतो, काय करावं त्याला सुचत नाही. सदाशिवराव म्हणतात, असेल इथेच कुठे, बघ ना या बाईकमध्ये. तेव्हा तो म्हणतो, नाही, हे बघ बाईकचे निशाण इथे आहेत, म्हटल्यावर बाईक कोणीतरी घेऊन गेला आहे. निरूपा आता खूपच बोलू लागते आणि म्हणते, केलं सत्यानाश केला, याने वाटोळं केलं. मला माहीत आहे त्याने ही बाईक कुठे घालवली असेल, दारू पिण्यासाठी ती बाईक त्याने विकली असेल. असं म्हणून निरूपा आता सत्यावर नको ते आरोप करते. त्यावेळी सत्या आता रागातच निरूपाला म्हणतो, गप की, बापाने मला गाडी घेऊन दिल्यापासून मी दारूला हातसुद्धा लावला नाहीये. आता सदाशिवराव म्हणतात, तुम्ही काळजी करू नका, आपण बाईक शोधूयात, चल सत्या आपण शोधू. तेव्हा सत्या म्हणतो, नको बाप, मी शोधतो ती बाईक. त्यावेळी निरूपा पंकजला घेऊन आता लगेच तेथून घरी निघते. त्यानंतर सत्या म्हणतो, रव्या तू आणि बाप दोघेही घरी जा, मी पोलीस कंप्लेंट करून येतो. असं म्हणून तो लगेच पोलीस स्टेशनमध्ये जातो. तेथे गेल्यानंतर तो आता बाईक हरवल्याची तक्रार करतो. तेव्हा तो हवालदार म्हणतो की आम्ही तक्रार लिहून घेतो. सत्या विचारतो, मी तुम्हाला मदत करू का? तर हवालदार म्हणतो, नको, आम्हाला माहीत असतात त्या चोरांचे अड्डे नक्की कुठे आहेत, आम्ही तेथून तुझी बाईक घेऊन येतो. सत्या म्हणतो, नुसता पंचनामा तरी करून घ्या, कारण जर पंचनामा केला नाही ते चोरटे लगेच गाडीचे पार्ट काढतील आणि विकूनसुद्धा टाकतील, आपल्या हाती काही लागणारसुद्धा नाही, तो त्यांना आता म्हणत असतो. त्यानंतर बाईक शोधण्यासाठी सत्या स्वतः पोलीस स्टेशनमधून दुसरीकडे जातो. इकडे राज आणि संजय हे दोघेही चहाच्या टपरीवर आलेले असतात. तेव्हा उद्या कॉलेजला बाईक घेऊन जाऊ का असं राज विचारतो. संजय म्हणतो, हो तू बाईक घेऊन जा, बघ 10 मुली मागे नाही लागल्या तर माझं नाव दुसरं ठेव. तेव्हा खरंच 10 मुली मागे लागतील का असं राज विचारतो. संजय म्हणतो, हो. मग आता राज त्याच्या बोलण्याला खूपच हुरळून जातो आणि लगेच चहाच्या टपरीवर येत 2 कटिंग मागतो. तेव्हा तो चहा पित असताना तेवढ्यातच त्याला मीराचा म्हणजे त्याच्या बहिणीचा फोन येतो. तेव्हा तू कुठे आहेस? अरे दादांना इकडे ताप आलाय असं ती त्याला म्हणते. तो म्हणतो, अगं उद्या खूप महत्त्वाचा पेपर आहे आणि आपलं घरसुद्धा लहान आहे ना, मग म्हटलं की नको जास्त तिकडे यायला, घरी कुणी ना कुणी येत असतं, मी माझ्या मित्राच्या इथे अभ्यास करतोय आणि खूप महत्त्वाचा पेपर आहे. मीरा आता म्हणते संजयबरोबर अजिबात राहायचं नाही आणि तुझ्या मित्राबरोबर आहे ना त्या मित्राचा फोन नंबर मला पाठव. राज आता ठीक आहे असं म्हणतो आणि मग फोन ठेवतो. आता त्याचवेळी मीराचे बाबा विचारतात, कुणाचा फोन होता गं? तेव्हा राजचा होता, पण तो आता अभ्यास करायला त्याच्या मित्राच्या घरी गेलाय असं ती सांगते. दुसरीकडे सत्या पोलिसांना घेऊन ज्या ठिकाणाहून बाईक आता चोरीला गेलेली असते त्या ठिकाणी घेऊन येतो आणि म्हणतो की मी इथे दगडं लावून ठेवली आहेत, कारण च्या चाकाचे मार्क्स होते ना म्हणून. त्यावेळी आता पोलीस म्हणतात, आम्हाला आमचं काम करू देत. सत्या आता विचार करत असतो. त्याचवेळी त्याला समजतं समोरा तर CCTV camera आहे, म्हणूनच तो पोलिसांना दाखवतो. त्यावेळी आता तो म्हणतो की आता आपल्याला समजेल नक्की कोणी गाडी चोरली आहे. त्याला मी एवढा मारणार आहे ना, पुन्हा कोणत्याच गाडीला तो हात लावणार नाही. सत्या आणि पोलीस हे सर्वजण मिळून आता CCTV footage check करत असतात. त्यावेळी सत्या म्हणतो की आता मला समजलंय नक्की बाईक कोणी चोरली आहे. आता त्याला आठवतं की मंदिरामध्ये गेलो होतो तेव्हासुद्धा हा मुलगा माझ्या बाईकवर बसला होता. आता त्यामध्ये राज स्पष्टपणे चोरी करतानाचा तो व्हिडिओ असतो. त्यामुळे सत्या म्हणतो, आता याची हाडं ना मी मोकळीच करतो. पोलीस म्हणतात, अरे जरा सबुरीने घे, किती फास्ट चालला आहेस तू. जर तू असं केलं ना तर मग बघ तुझीच हाडं खिळखिळी होतील, नाहीतर तुझ्यावर चार्ज बसेल. पण सत्या आता मनातल्या मनात विचार करतो, काहीही झालं तरी मी याला सोडणारच नाही. त्यानंतर सत्या एकटाच आता बाईक शोधत असतो. त्याचवेळी आता समोर तो पाहतो तर दोन टुकार मुलं असतात आणि एक कपल गाडीवरून चाललेलं असतं. तर ती दोन टुकार मुलं उगीच त्या कपलची टिंगलटवाळी करत असतात आणि त्यांना टपली मारत असतात. तेव्हा नेमकं हे सत्या पाहतो, त्याला आता खूप राग येतो. तो आता त्या मुलांच्या पाठीमागे धावतो, परंतु ते गाडीचा वेग जास्त करतात. जे कपल असतं ते गाडीवरून खाली पडतं. त्यांची एक लहान मुलगी असते, तिला देखील आता मार लागतो. त्यामुळे सत्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तो आता लगेच त्या मुलांच्या पाठीमागे पळतो, पण ते त्यांच्या बाईकचा वेग वाढवतात, त्यामुळे सत्याचाही नाईलाज होतो. मग पुढे थोडं गेल्यानंतर मीरा ही तिच्या स्कूटरवरून चाललेली असते. तेव्हा मीराला आता सत्या म्हणतो की थांब. तेव्हा मीरा रागातच विचारते कशाला. तेव्हा आता सत्या म्हणतो, गप्प बस, तू थांब अगोदर. तर म्हणून तो तिच्या बाईकवर बसतो आणि स्वतः स्कूटर चालवून त्या टुकार मुलांचा पाठलाग करत असतो. तर मीरा म्हणत असते, ए माझी स्कूटर तू कुठे घेऊन चाललास, असं म्हणून ती त्याला आता खूप बोलत असते. सत्या म्हणतो, गप्प बस. आता त्या मुलांचा पाठलाग करत त्यांच्याजवळ गेल्यानंतर तर सत्या आता एका हाताने त्या मुलाची कॉलरच पकडतो आणि त्याला जोरात खाली जमिनीवर आपटतो. तर दुसऱ्या मुलाचा देखील तोल जातो, तो देखील गाडीवरून खाली पडतो. सत्या मीराला म्हणतो, पटकन स्कूटर घे, असं म्हणून तो मीराकडे स्कूटर देतो आणि त्या मुलांना चांगल्या हेल्मेटने बदडून काढतो. ती मुलं आता सत्याच्या या रागाला खूपच घाबरतात. ते आता रस्त्यातच त्यांची चांगली धुलाई करतो. तेव्हा मीरा म्हणते, अरे थांब, तू त्यांना एवढं का मारतो आहेस? मीरा ही तिची स्कूटर चालू करण्याचा खूप प्रयत्न करते, परंतु ती चालू होत नाही. त्यामुळे ती खूप घाबरते. आता काय झालं तिला कळेनासं होतं. मग त्यानंतर ती मागे येते आणि सत्याला म्हणते, काय रे, माझी स्कूटर चालू होत नाही आहे.
तुझी नुसती गुंडागर्दी, मारामारी याच्याशिवाय तुला दुसरं काही येत नाही का? तू माझ्या मंजीला काय केलंस ती आता सुरूसुद्धा होत नाहीये, असं म्हणून ती खूप चिडते. त्यावेळी सत्या लगेच तिच्या स्कूटरजवळ जातो. एका क्षणातच लगेच ती स्कूटर चालू करून देतो. त्यावेळी आता मीराला खूप आनंद होतो. सत्या म्हणतो, बघ झाली चालू, आता पटकन 200 रुपये काढ. त्यावेळी कसले 200 रुपये असं मीरा विचारू लागते. तेव्हा तो म्हणतो, रिपेरिंगचे. ती म्हणते, ए दाढीवाल्या, तुला ताप भरलाय, तुझं डोकं फिरलंय, काय बोलतोस, तुझं तुला तरी समजतं का? त्यावेळी सत्या म्हणतो, अगं गाड्या रिपेरिंग करणं माझं कामच आहे, त्यामुळे तू आता पैसे काढ. तेव्हा ती म्हणते, माझ्या मंजीची म्हणजे माझ्या स्कूटरची तूच अगोदर वाट लावली, तुला फुटकी कवडीसुद्धा मिळणार नाही आहे. तेव्हा तो म्हणतो, ए गप्प बस, किती बोलतेस गं, मला वाद घालायला अजिबात आता मूड नाही आहे. 200 रुपये तुझ्याकडे उधार राहिले आहेत, निघ इथून अगोदर. आता मीरा तेथून जात नाही म्हटल्यावर सत्या रागातच तेथून जातो. तर मीराला त्याचा खूप राग येतो. कडे निरूपा आता खूप तनतन करत असते, सदाशिवरावांचं डोकं खात असते आणि म्हणते, तुम्हाला एक गोष्ट सांगू का अहो, या तुमच्या मुलाने ना, सत्यजित नाही, त्या सत्यानाश या मुलाने ना खरंच गाडीचा सत्यानाश केला आहे. तेवढ्यातच सत्या आता तेथे येतो. तेव्हा सदाशिवराव सत्याकडे पाहतच राहतात. ते विचारतात, बाळा काही समजलं का गाडीबद्दल? तेव्हा सत्या म्हणतो, चोर तर सापडणारच आहे आता, कारण मी CCTV footage check केलं, त्यामध्ये चोर स्पष्टपणे दिसतोय. त्यावेळी आता निरूपा म्हणते, अरे कसला चोर आणि कसलं काय, आमच्या गायकवाड या घराण्याला तू बट्टा लावला आहेस, तू एक क्रिमिनल आहेस, तू एक खुनी आहेस. अरे तुला समजतं का, तू 12व्या वर्षी जेलची हवा खाल्ली आहेस. निरूपा ही सत्याचा खूप अपमान करत असते. त्यावेळी सदाशिवराव म्हणतात, अगं असं का बोलतेस? तेव्हा निरूपा रागातच म्हणते, तुम्हाला समजेल जेव्हा एके दिवशी हा तुम्हालासुद्धा विकून खाईल तेव्हा. त्यावेळी सत्या आता चवताळतो आणि निरूपाला म्हणतो, तोंडातला शब्द तोंडातच ठेवायचा, पुढे काहीही बोलायचं नाही. तेव्हा ती म्हणते, गप्पा बस, ज्या दिवशी तू जेलात गेला ना त्या दिवशी तू माझ्यासाठी कायमचा मेलास. तेव्हा सदाशिवराव खूप जोरात आता निरूपावर ओरडतात. त्यावेळी सत्या म्हणतो की बाप, तिला जेवढं काही बोलायचं आहे ना तेवढं बोलून घेऊ दे. पुढे आता निरूपा म्हणते, याच्या परीस ना ते घाणीतले किडे बरे, पण हा नको मला. अरे तू तर आमचं सर्व घर खायला उठला आहेस, आमचं तू घर खाल्लं, उद्या बापाला खाशील. आता बापाविरोधात बोलल्यामुळे सत्याला अजूनच राग येतो. आता निरूपा खूपच बोलते. हे पाहून सत्या आता शपथ घेतो, बाईक सापडल्याशिवाय, घरी घेऊन आल्याशिवाय मी या घरात पाऊल देखील असं म्हणून आता तो तेथून जातो. त्यावेळी निरूपा रागातच म्हणते, या घरी येऊसुद्धा नको, तोंड काळं कर तुझं तिकडे, असं म्हणून ती भांड्यांची आदळापट करते. दुसरीकडे पोलीस हे राजचा फोटो आता दुकानवाल्या माणसांना दाखवत असतात, येणाऱ्या जाणाऱ्या बायकांना दाखवत असतात आणि हा मुलगा कुठे राहतो असं विचारत असतात. तर एका स्टॉलवाल्या काकांजवळ आता पोलीस जातात आणि विचारतात की ह्या मुलाला तुम्ही ओळखता का? तेव्हा हो, हा तर आमचा राज आहे, म्हणजे समोर जे फुलांचे आणि ऊसाच्या रसाचे स्टॉल आहेत ना, त्यांचा मुलगा. आता ते स्टॉल बंद आहेत असं म्हणून ते काका आता घराचा पत्ता सांगतात. तर आता पोलीस लगेच त्यांच्या घराकडे जायला निघतात. मीरा ही स्टॉलच्या दुसऱ्या बाजूला आता ऊस उतरवून घेत असते. त्यावेळी तेथे एक काका असतात, ते विचारतात, मीरा का गं तू? ती म्हणते की हो, मी मीराच. तेव्हा ते काका म्हणतात, एवढी लहानशी होती तू तेव्हापासून तुझ्या बाबांना एकच काळजी, ते म्हणजे तुझ्या लग्नाची. तेव्हा ती म्हणते, आता पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही बाबांना भेटाल ना तेव्हा सांगा की या मीराला लग्नच करायचं नाही. तेव्हा ठीक आहे असं ते काका म्हणतात. दुसरीकडे पोलीस हे आता राजच्या घराचा पत्ता शोधत शोधत त्याच्या घरी जायला निघतात. ते आता बाबांची तब्येत बरी नसल्यामुळे लक्ष्मी ही त्यांना म्हणते की तुम्ही आता पोटभर खाऊन घ्या, कारण दिवसभर काही खाल्लेलं नाही. तेवढ्यातच पोलीस आता तेथे जातात आणि लगेच सुभाषला पकडतात. त्यावेळी लक्ष्मी म्हणते, अहो साहेब त्यांना सोडा, त्यांची तब्येत बरी नाही आहे. त्यावेळी पोलीस विचारतात, तुमचा तो मुलगा राज कुठे आहे? तेव्हा त्याने काय केलं असं लक्ष्मी विचारते. तेव्हा तो कोणाची तरी बाईक चोरून पळाला आहे आता पोलीस सांगतात. त्यामुळे घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा राज आता घरी नाही आहे, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, माझा मुलगा असं करणार नाही असं सुभाषराव म्हणतात. आता पोलीस अजिबात ऐकायला तयार नसतात. ते सुभाषरावांना आता पोलीस स्टेशनमध्ये घेऊन चाललेले असतात. त्यावेळी लक्ष्मी आणि मंजू म्हणत असते की घेऊन जाऊ नका, परंतु पोलीस ऐकायला तयारच नसतात. आता शेजारी पाजारी असणारे सर्वजण त्यांच्याकडे पाहत असतात आणि लगेच कुजबुजू लागतात. म्हणतात की सुभाष भाऊंच्या घरी पोलीस कसे आलेत आणि त्यांना धरून का नेता येत हे कळतच नाही. त्यानंतर सुभाषरावांना आता पोलीस गाडीत बसवतात आणि घेऊन जातात. त्यामुळे लक्ष्मी आणि मंजू या दोघीही खूप रडत असतात. त्या दोघींना काय करावं हे सुचत नाही, कारण मीरा देखील घरी नसते. दुसरीकडे मीरा ही आता त्या काकांना ऊसाचे पैसे देते. तर आता मंजू ही सारखी तिला फोन करत असते, परंतु मीराचा फोन आता बाईकमध्येच असतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये हा मीराजवळ येतो आणि तिला म्हणतो, हा माझा मोबाईल आहे. मीरा म्हणते, तुझा नाही आहे, माझा आहे असं म्हणून ती आता मोबाईल घेऊनच तेथून जाते. तेव्हा सत्या आता तिचा पाठलाग करणार असतो, तर मीरा म्हणते, चोर चोर. नाईलाजाने सत्याला तेथेच थांबावं लागतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.